जय भीम, जय शिवराय मित्रांनो. तर आमच्याकडे बघा कोण आलं आहे भेटायला. वसंतदादा आलेले आहेत आणि त्यांचं जे एक चॅनल आहे वसंत कुमार 661, खूप मोठं चॅनल आहे त्यांचं. 64 46 45 हजार सबस्क्रायबर आहेत त्यांच्या चॅनलवर आणि त्यांच्या चॅनलच्या सेटिंगसाठी ते आज आले होते आमच्याकडे आणि आम्ही ती सेटिंग त्यांना करून दिलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, दादा आहेत. बोला.
जय भीम.
तर दादांचं पण चांगलं मोठं चॅनल झालेलं आहे आणि खूप मोठे सबस्क्रायबर चांगले आहेत त्यांच्याकडे. आणि आमचे जे व्लॉग आहेत आम्ही छोटे छोटे टाकत आहोत सध्या. आता नंतर आणखीन चांगले जे व्हिडिओ आहेत किंवा मग जे व्लॉग आहेत ते आम्ही बनवणार आहोत. या अगोदर तुम्ही आमचे व्लॉग बघितले आहेत की त्यामध्ये आम्ही घरगुती जे वांग्याची भाजीची व्हिडिओ आहे तो जरा चांगला चालत आहे. असाच सपोर्ट करा. हे बघू शकता तुम्ही, रेखाताई इथं बसलेल्या आहेत.
जय भीम.
जय भीम. तर आता या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं की वसंतदा आम्हाला भेटायला आले होते, आम्हाला खूप आनंद झाला. तर यांना पण सुद्धा खूप आनंद झालेला आहे. तर भेटूया पुन्हा नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय भीम.